ह्या बाबाला काहीतर काही गरजच नाही ह्या बाबाला एक तर काही गरजच नव्हती संत महंताला मानणार आहेत आम्ही लोक संत महता आरक्षणाचा बाबाचा संबंधच काय येतो बाबा बाबाचा आणि आरक्षणाचा संबंध काय ठीक आहे त्यांना लय वाटत बाबा काहीतरी म्हणलं ते मी रात्री आता बरंच बघितलं मला टाईम नव्हता ते बाबा ते रात्री मला दाखविले तुम्ही कुठं राक्षीसी आम्ही कुठं हां असंच करतो मी तसंच करतो काय आणखीन बरंच सांगितलं आहे बा त्यांनी बाबाने की बाबा त्यांनी नाही ना बाबाने आम्हाला वारकरी संप्रदायाचे संस्कार शिकवले पाहिजे सगळ्या ग्रंथाचं वाचन केल्याच्यानंतर ते ज्ञान आमच्यात संत मानताने टाकलं पाहिजे आम्हाला एकजूट राहण्यासाठी आवाहन केलं पाहिजे हे बाबांचं काम आहे बाबांचं हे काम नाही आरक्षण काय आणि ते शब्द त्याचा दिशी प्यायल्यासारखा त्याचं डोळे कस पण झालेलं असे बुडूम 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 बाबा बे हां ते काय विचित्र प्राणी आहे ना तू तू कोणचा बाप आहे तो तीव्र छे हो डोंगर तू तो हातास करतो तू बुडुंग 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 बुडून बुवा काय बोहतो बुवा तू का बुवा आहे का एंद्रे काय अरे तू म्हणजे आमच्यावर संस्कार टाकले पाहिजेत आम्ही सगळ्या संत मंताला मानतो ना तू बोलला तू आरक्षणा दिवशी काय मग आपल्या आई बहिणीवर हल्ला झाला तेव्हा कुठे गेला बाबा तेव्हा ती हिंदू माय नव्हती मग आपल्या अंतरवालीची ती माय नव्हती हिंदूची तवा कुठे माझ्या पोरांनी फाशी घेतली तवा कुठे गेला तो तू हिंदू नाहीत कधी फाशी घेणारे पोर आत्महत्या केलेली मराठा अर्थाचा जो बाप शेतात काम करतो पोरं शिकू तू एक टाकेवून पोरी हुकल्या ती जनावरासारखं रडती ती हिंदू नाही का रे ए टिकले हिंदू नाही कधी गोवाच्या गण लावी तू कोण हुका आणून इतका मोठा काय तुला काय बे आकड्यासारखा न घालतो की काय हिंदू धर्माचं संरक्षण करणारे गोरगरीब मराठे आहेत गोरगरीब ओबीसी आहेत बारा बोलू ते दार आहेत अठरा पगड जातीचे शेतकरी कष्ट करणारे आहेत हा हे हिंदू धर्मावर ज्यावेळेस संकट येतं ना त्या टायमाला वारं हे गरीब झेलते तुमच्यासारखे शेतकुल उपलोनात बसते हा डोके गोरगरीब फोडून घेतात आणि धर्माचं रक्षण करतात नाही करीत तुलाच काय होतं मला काहीच कळत नाही बा तुला कधी बोललो का मी तू कोण आहे मला माहित नाही तू वर याकडे काळात दिसतो खाली या काळात दिसतो तु। तुला काही बोललो तू कुठून टिकल्या लाव मागून लाव लावून कोण लाव बोलतो तुला काही बोललो का बाबा पत्रकार वा बांधव काही चुकलं का आम्ही गरीबाची लढाई गरीबाचे लेकर आहेत गरीबाच्या लेकरांचा अकोलेच ले बाबा तुला दुःख नाही कळायचं बाबा गरीबाचं आमच्या तुला नाही कळायचं आमच्या गरीबाचं दुःख किती बेकार आहे ज्यावेळेस शेतमजुरी करून एक एक, एक रुपयाची पुंजी जमा केली एक एक, एक रुपये आणि लेट शिकविली किंवा पोरग शिकविलं ते नोकरीला आईबापाचं काय दुःख आहे पोराचं काय दुःख विषय झाल्यावर ते तुला नाही कळायचं बाबा <coughs> आमचे लोक मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी हमाल्या करतात गाड्या उडीतेत कंपन्यात लोखंडाच्या कंपन्यात कामं करतात दिवसभर लोकांना उचलितेत शिमिट उचलितेत टपऱ्या रात दिवस छोटे छोट्या गाड्यावर वडापाविक रिक्षा चालवते टॅक्सी चालवते त्यांचा दुःख बाबा तुला नाही कळायचं बाबा तुम्ही घेऊन कीर्तन करणार तुम्हाला नाही कळायचं बाबा आमच्या गरीबाच्या भावना बा। खरा वारकरी संप्रदाय आणि खरं हिंदुत्व चालवणारे महाराज खूप येते राज्यात आणि देशात खूप कट्टर येतो का ते हिंदुत्व धर्म चालवणारे आणि वारकरी संप्रदाय चालू आहे कट्टर आहेत त्यांच्याचे नतमस्तक होतात आम्ही कधी मी गोरगरीब कधी पण आणि हिंदू तो तुम्ही का शिकवा आम्हाला आम्ही काय माहिती तुला काय आहे तुला बाबा रोज झोपेझं उठले गाव खेळ्यात रामराम करतो आम्ही तुला काय कळायचं बाबा आमचं दुःख नाही कळायचं गरीबात घ्या आहे घरात जाऊन बस अनारक्षण कशाला हे विचार आमचं एकट्यात आम्हाला काय बाबा आम्ही हिंदू नाहीत का तुला हिंदूचा एवढा कळवळ आहे दीड दिवसात तुला एवढा कळवळ आला दुचाडा बांधला मागून तो कुठून टिकला लावला तुझा एवढा हिंदुत्वाचा कर, तू माझ्या गरीब लेकरांचं काय हाय विचारले का बरं आम्ही हिंदू आहेत हिंदूत मराठा धोक्यात आहे हिंदू एकटा अर्धा मराठा अर्धा एकटा मराठा धोक्यात आला का म्हणला नाही तू हिंदू मराठी ते चाल दे त्यांना आरश बाकी त्याचे हिंदूतल्या कस काय दिलं हिंदू मधल्या बाकी चाल दिलं नाशियन मग ह्या अर्धी हिंदू राहिल्याला का दिलं नाही कमून थांब उचकडलं नाही तू ते किळलेला आणि तो आम्हाला शिकावा लागला कस संप्रदायाच्या ग्रंथाच्या पलीकडे शब्द चिवड देत नाही त्याला म्हणतात कट्टर ग्रेट महाराज आणि तशा महाराजांच्या चरणी आम्ही लोकंदात मस्तक होतो हमेशा लीन राहतो त्यांच्या पुढे त्यांच्या पुढं आदराने वागतो आम्ही तू कोणचा बाबा तुला काय देणं घेणं होतं आमच्या आरक्षणाचं काय तो काय गुतलं होतं तू घेतली असं सुपारी बाबा तो ठीक आहे तुला काय हो व्हायचं असं कुठं तू वयन तुला काय व्हायचं आमच्या कशाला नादा लागतो आम्ही काय केलं तू के ले गोरगरिबांच्या लेकरात काय हालीत एका टक्क्यानं जर हुकलं तर आमचं उभा आयुष्य लेकरात व्हायला जातं उभा आयुष्य म्हणतो मी बाबा अय बोवा उभा आयुष्य आमचं व्हायला जातं ए ऐक ना हॅलो बो आमचे लेकर ज्यावेळेस शिकत आहेत एक टक्क्यान हुकत आहेत का हे एक नाही एक टक्क्यान हुकल ना वावरी केले किती जण दाखवतो वावरी केलेली तोंडा धारला होता त्यांनी त्याच भाषणच बघितलं सगळं माईक च बाबा तू तो ऐक आमच्या वा बापानी वावरी केलेली किती तुला पोरगी नोकरीला लागली पोरग नोकरीला लागलं लोकाच्या तिथं सालगडी म्हणून किती दाखवू बुवा तुला ऐ हिंदी गाणे ऐकणाऱ्या ऐक कोणचा धर्म तो किती जण आत्महत्या केलेला दाखवू आमच्या आईच्या कंपाली कुंकुण राहिलं चार चार वर्षाचे लेकर समिती नवऱ्यानी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केल्यामुळे तुला काय होतं रे बोलाल बुवाचे तुला काय होतंय तुला काय होतंय राग झाली घरावर संकट आलंय फीस भरायला नाही फीस कालचं सांगतो बोला तुला कालचं हे बवा कालचं सांगतो तुला प्रवीण भैया पिंगळेंनी आत्महत्या केली बापा बापाजवळ पैसे भरायला नव्हते बापाला सांगा तर बापाच्या वेदना भयंकर असत्यात नको सांगायचं म्हणून पोराने आत्महत्या के केली घरी जातो की एकदा त्या नुसतं उमराव उलटून दाखव मला त्या घराचा किती आक्रोश आहे कोणचं हिंदुत्व चालित तर तू तु, आम्ही छत्रपतीचं हिंदुत्व चालवतो ते मान्य आहे आम्हाला तू कोणचं हिंदुत्व चालित तू टिकल्या लावतो म्हणजे तू कसले शान आहे का मला तुला बोलायचं नव्हतं पण मी आधी ऐकलं नव्हतं रात्री ज्यावेळेस मी मीडियात वाईट दिली तेव्हा ऐकलं तो एक ती बोलायची स्टाईल होती ना ती डेंजर होती बाबा तुला मराठ्यांचा तिरस्कार इतका हाई कशामुळं आतून चेरी घालतो का नाही नाही लोकाला वरून नुसतं कपड्याने झाकून घेतलं म्हणजे तू काय महात्मा झाला का तोही बोलण्याची स्टाईल मी रात्री बघितली म्हणून मग आज डोकं खवळेल तुला काय जाणीव हे माझ्या बापाच्या मराठ्यांच्या बापाच्या अंगावर कपडा नाही आई स्वतःला चप्पल घेत नाही तुला काय रे हक्काल बोलावून तु। बोला गेला मोठा झालेला पाकिटा घेऊ घेऊ कीर्तन करतो का तू तुला काय हालत आमच्या आहे रे काय स्टाईल होती बोलायची ती मुंबईला मरच्या गेल्ला मुंबईला मरच्या गेल्ला तू काय कुड काय होता काय गुडगुड्या डोंगर उभारतो ना हात करतो ट्याव ट्याव तू काय एक पिक्चर काढली आपल्याला तू आमच्या काय गोरगरिबाच्या नदी लागवतो तुला मराठी परवडून नाही द्यायची हे बो तुला मराठी परवडून नाही द्यायचं तू मला खवळून घेऊ नको हा मय तळपायाच्या आग फक्त मराठ्यांसाठी डोक्यासाठी तळपायच्या तळपायाच्या आग मस्तकात जाते माझ्या मी मराठ्यांना लय जपतो हा माझ्या गोरगरिबांना त्रास झाला मी सहन नाही खरी मी कोणालाच मोजित नाही मी आड हो मारतो कोणाला पण तुला खरं सांगतो बाबा मी हा माझ्या समाजाला मी जीव लावतो तू काही करू शकत नाही माया मराठीच या राज्यात तू काहीच करू शकत नाही तू किती तुकार हे काय त्याचं भास्करात मनालाय देऊन तू मी दिले कोण का नाही तुकार त्या तुकर तुकोड पोरां ना फिशात झालं निंड देत मराठी पोर्यासारखं तुकार फिशार झालं निंड देत मराठीत पोर रोज तुका काय तू मा लय आले तू बाबा पत्रकार साहेब तुम्हाला मी तळतले सांगतो माझ्या समाजाचे लय आले लय दुःख आहे माझ्या समाज महा समाज उत्तोड हमाल्या करतो शेतात राबतो रोज रो रात्रंद दिवस रात्रंद दिवस जर त्याचा लेकरू नाही नाव करायला लागलं आणि ते जर मेसणी झालं तर बापाची घालमेल काय तुला काय कळत रे बो कुठून आणला कुठून नाही बदग सगळ्या जुन्याचं सपाट दिसत ह्याकडे त्याकडे बघितलं तर काय राह कोणतं हिंदूत्व चालेल तर राह तुम्ही बाकीच्या महाराज बघ बर आयला काय सज्जनता आहे त्यांच्या अंगात काय संस्कार आहेत वारकरी संप्रदायाचे मोठमोठाले धर्म चालवणार बघ ना तू शंकराचार्य कसे आहेत मोठमोठ्याले महंत कसे आहेत पुजारी देव बप्पा ते पण बघा कसे आहेत किती सज्जन माणस आहेत हे कुठून आणले राणी असल्यास ती का प्रचाराला काय सरकार तुम्ही काय मतदान थोडायला निघाले काय केलं माया मराठ्यात तिरस्कार कराल बाबा माया मराठी काय केलं